नमस्कार मंडळी, नानासाहेब नानोटे यांनी प्रश्न विचारला होता की एक वीस वीस झिरो तेरा हे खत कसं आहे आणि कोणत्या पिकाला चालते. तर मंडळी, हे जे खत आहे संयुक्त प्रकारचं खत आहे आणि हे सगळ्याच प्रकारच्या पिकांना तसं तर चालते, परंतु त्यामधले काही जे बारकावे जे महत्त्वाचे मुद्दे आहेत ते तुम्हाला आज मी इथं सांगणार आहे. सगळ्या पिकांना हे चालते. त्यानंतर यामध्ये तीन घटक आहेत, नत्र, स्फुरद आणि पोटॅश नाही सल्फर, असे तीन यामध्ये मुख्य घटक आहे. हे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तेलवर्गीय पिकांसाठी उपयुक्त असं खत आहे, कारण यामध्ये सल्फर हा एक एक्स्ट्रा घटक असल्यामुळं तेलवर्गीय पिकांना हे जास्त फायद्याचं ठरते. तसे तर वेगवेगळ्या प्रकारच्या जमिना असतात, परंतु त्यापैकीही ज्या जमिनीमध्ये सल्फरची कमतरता अधिक आहे अशा जमिनीमध्ये या खतांचा वापर केला पाहिजे, किंवा ज्या जमिनी अल्कली आहेत, चुनखडीयुक्त जमिनी आहेत, अशा जमिनीमध्ये याचा वापर करणे जास्त फायद्याचं ठरते. हे दोन प्रकारे देऊ शकता तुम्ही, एक तर बेझल डोसमध्ये म्हणजे जमिनीतून तुम्ही देऊ शकता किंवा फेकूनसुद्धा तुम्ही हे तुमच्या पिकाला देऊ शकता. जर समजा तुम्ही कांदा पीक घेत असाल किंवा मिरची पीक घेत असाल तर या पिकामध्ये तिखटपणा वाढवण्याचं काम खत करत असते. यामध्ये जे अठरा टक्के जे नायट्रोजन आहे हे अवेलेबल फॉर्ममध्ये आहे, म्हणजे अमोनिकल फॉर्ममध्ये आहे, आणि दोन टक्के जे उरलेलं आहे हे अमाइड फॉर्ममध्ये आहे. ठीक आहे. त्यानंतर फॉस्फरस जे आहे, फॉस्फरस हे पंच्याऐंशी टक्के वॉटर सोल्युबल आहे, म्हणजे जेवढं जेवढं फॉस्फरस त्यामध्ये दिलेलं आहे त्यापैकी त्यापैकी पंच्याऐंशी टक्के फॉस्फरस हे वॉटर सोल्युबल फॉर्ममध्ये आहे, जे पिकांना उपलब्ध होते, आणि उर्वरित पंधरा टक्के हे पिकांना उपलब्ध होत नाही. तर म्हणजे हे तर झाले डिटेल माहिती वीस वीस झिरो तेरा या खताविषयी. याच्या व्यतिरिक्त आणखी जे काही माहिती तुम्हाला लागत असेल टेक्निकल बाबीवर ते मला जरूर कमेंटमध्ये कळवा. म्हणून म्हणतो मंडळी लक्षात ठेवा, असेल वावर तर सबस्क्राईब करा Agri Power. धन्यवाद.